की कधी पण राईड करायची असेल तर गाडी वॉश करून आणा, एकदम भारी चालते गाडी, एकदम स्मूथ चालते.
आई तुझे देऊळ साजतय गुलाल डोंगरान गो, गुलाल डोंगरान पालखीला नाचून गुलाल वरगन चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान. शुभ संध्याकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आज Alibag ला आणि आपल्यासोबत आहे गणेश भाऊ, इकडं आहे आशिष भाऊ आणि बाकीचे दोघं जण आपले पुढे गेलेले आहेत. तर आपला कॅमेरा झाला सेटअप आणि आता जाणार आहोत आपण Alibag ला. तर जाऊया, कशी मजा होते आपली ते बघूया आपण. आणि आपली bike ride आहे, बऱ्याच दिवसांनी bike ride करतोय, ती पण आपल्या डुगडुग सोबत. So let's go. Chhatrapati Shivaji Maharaj की जय, श्रीराम. तुम रक्षक काहू को डरना. तर मित्रांनो, आपली राईड स्टार्ट झालेली आहे, ती म्हणजे तळोजा रोडने. आता आपण चाललोय तळोजा रोडने आणि समोर बघू शकता तर आपला तळोजा रोड पूर्ण. आता बघूया, अजून आपल्याला Alibag ला जायचं आहे. ऍक्च्युली आम्ही घरातून निघलेलो जवळजवळ 2 वाजता, पण आशिषचा पण थोडा प्रॉब्लेम झालेला आणि बाकी सर्व अरेंजमेंट करता करता आम्हाला खूप टाइम झाला. पण होप्स आम्ही लवकर पोहोचू, कारण की आज आम्हाला जायचं कॅम्पिंग करायला Alibag ला. आणि कॅम्पिंग केल्यावर तुम्हाला माहितच आहे की कॅम्पिंग करता करता किती मजा येते ते. Alibag ला बीचवर अशी कोणी कॅम्पिंग केली नसेल, म्हणजे स्वतःहून अशी तुम्हाला कॅम्पर्स हॉटेलच्या थ्रूनी खूप सारी भेटेल, पण जी स्वतःहून करण्याची मजा आहे दुसरी कशात नाही. इथं बजरंग बलीची पूजा आहे, बजरंग बली की जय. आणि हा असा रोड, इकडं लोढा पलावा आहे पूर्ण. आणि आता आपण जाणार आहोत, फुल एन्जॉयमेंट येणार आहे आपले, कारण की आपला आशिष भाऊ, गणेश भाऊ काय गाणी बोलत बोलत चाललाय. तर आता मस्त मजा येणार आहे गाडी चालवायला, कारण की आता मस्त Alibag चा हायवे जाणार आहे. तर Alibag आम्ही येत आहोत तुमच्या नगरीमध्ये आणि जाणार आहोत आम्ही काशीद बीचला. तिथे मस्त कॅम्पिंग करणार आहोत. विकासची खूप इच्छा होती का त्याला रोडवर, या रोडवर स्कूटी चालवायची होती, पण काय करणार, गणेश बोलला का मी देऊ नाही शकत याला स्कूटी वगैरे. <laughs> आता बघूयात मेन होपफुली की पनवेलला ट्रॅफिक नाही लागावे. आता थोडीफार ट्रॅफिक होती उसाटणे रोडला, आणि तुम्ही रेग्युलरली समजा इकडनं येत असाल ना तर तुम्हाला उसाटणे रोडला नेहमी ट्रॅफिक भेटेलच, कारण की तिथे रस्त्यांचे कामं चालू आहे सर्व. पण आता पुढे गेलो ना, जसं आपण एकदा JNPT रोडनी लेफ्ट मारून परत राईट मारून जसं आपण Alibag हायवेवर लागू ना, म्हणजे जसं mumbai goa highway जुना, तिथे लागलो की आपल्याला ट्रॅफिकचे काय टेन्शन नाही राहणार. सो तेच प्रयत्न करूया आपण की पटापट गेलं पाहिजे. आणि राईड करायला पण खूप मजा येते, कारण की माझ्या पाठी माझा भाऊ बसलाय आशिष, आणि आशिषचा सुद्धा पायाचा प्रॉब्लेम आहे म्हणून तो बाईक न चालवत आहे, नाहीतर तो असला की मी पाठीमागे मस्त व्ह्यूज एन्जॉय करत असतो पूर्ण. आणि सायकलचं वातावरण आता MIDC आलं पूर्ण. गणेश गणेशचं लक्ष नाहीये. खूप सारे गाणी बोलायचे वाटतात, पण आता नाही, आता MIDC चालू आहे. जेव्हा आपण Alibag रोडला जाऊ ना तेव्हा मी मस्त भारी भारी गाणे बोलेन. बघा इकडे पण जरा ट्रॅफिक आहे. तर हा रस्ता तुम्हाला ओळखीच असेल बराच, कारण की हा रस्ता जातो एक्सप्रेसला. आपल्या एकविराईचं दर्शन घ्यायचं आहे तर आपण या रस्त्याने जातो नेहमी. आणि एकविराईची पालखी सुद्धा झाली, त्यात खूप असं एन्जॉय केलं सर्वांनी. आणि राहुल खूप वाचून वाचून जातो ट्रॅफिक वाल्यांपासून. राहुल खूप वाचून वाचून चाललाय ट्रॅफिक वाल्यांपासून, कारण की राहुलच्या गाडीला इन्शुरन्स नाही आहे. आता काय करणार, लपून लपूनच जायला लागेल. ए राहुल, JNPT रोडनी चल, JNPT right, right ने, राईट ने. गाईज आम्ही आलोय आता कलंबोली सर्कलला, आणि कलंबोली सर्कल वरून JNPT road पकडून मग लेफ्ट मारून आम्ही परत जुने मुंबई गोवा हायवेला जाऊ. अरे इकडे <laughs> हा आशिष पण किती मजा करतो बघा त्यांची. बोलता राहुल आणि आशिष असं वाटतं की बोलता MIDC तून सुटलेले कामगार आहेत बोलता. आशिष भाऊ असं बोलू नको रे, ते सुद्धा आपले भाऊ आहेत.
And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game that we say. I need a break. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. And I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on.
Finally Alibag च्या रस्त्याला लागलोय. आणि खरं सांगतो, पनवेल एकदा सोडला ना, पनवेल क्रॉस केला की असं वाटतं एकदा वेगळ्याच दुनियेत आलोय. आणि नजारा बघू शकता किती भारी आहे. इकडं सूर्योदय आपल्या आणि समोरच आपल्या महाराजांचा किल्ला, तो म्हणजे कर्नाला किल्ला. आणि खरं तुम्हाला सांगतो की आयुष्यात कधी पण ना हरल्यासारखे वाटेल ना, तर महाराजांचे गड किल्ले एकदा नक्की बघा. आणि महाराजांचे किल्ले बघितले ना की ऑटोमॅटिकली तुमचा जो स्वाभिमान आहे, आत्मविश्वास आहे, संपूर्णपणे वाढून जाईल. तर त्यासाठी माझ्याकडे एक सॉन्ग पण आहे, म्हणजे जिथे इंग्लिशमध्ये आपण बोलतो की नेव्हर गिव्ह अप, पण आपल्या तेच मराठीमध्ये काय बोलतात माहितीये का? आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी, लढलो आणि खिचलो मी काटच्या वाट तरी, दुश्मन बी आज मला वाकून सलाम करी, या मातीन दिलं बळ लढण्याला आणि भिडण्याला, देव माझ मल्हारी खंडोबा पाठीशी, हरलो तरी रडलो नाही, हासिल ही जीत मी केली, आशीर्वाद बाबांचा मायेची हाय पुण्याई. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या मराठीमध्ये असे मोटिवेशनल स्पीच आणि मोटिवेशनल गाणी आहेत कित्येक, खूप भारी वाटत असे गाणे ऐकायला. आणि ऍक्च्युली मी ब्लूटूथ हेडसेट ना आणला, नाहीतर हे गाणे ऐकत ऐकतच आपली रायडिंग गेली असती. पण महाराजांचा गड किल्ला ना आपला ब्लॉग तुम्ही बघितला नसेल ना तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन, तर नक्की जाऊन बघा. पावसाळ्यात गेलेलो आम्ही आणि अतिशय सुंदर असा किल्ला आहे हा कर्नाळा किल्ला आणि अभयारण्य सुद्धा आहे.
हा हा हा, काय नजारा आहे मित्रांनो, बघू शकता. त्या साईडला आहे सांकशी किल्ला, जो आपण पावसाळ्यात कव्हर केलेला. आणि तुम्हाला पण ब्लॉग बघायचा असेल तर बघू शकता. पावसाळ्यात एक अप्रतिम असा किल्ला आहे तो, ज्याच्यावर जवळजवळ 40 ते 50 नुसते पाण्याचे टाके आहेत. असा हा किल्ला आहे पनवेलच्या आसपासचा. तुम्ही कधी पावसाळ्यात पण कव्हर करू शकता. इकडनं पण जायला रस्ता आहे आणि पुढून पण रस्ता आहे. आणि कोकणातले रस्ते बघा ना, तुम्हाला असं वाटेल की बाबा आपल्या तरी स्वर्गातच आलोय, कारण की आता रस्ते एवढे भारी झालेले आहेत ना. मध्ये मध्ये थोडे पॅच राहिलेले आहेत, पण लवकरच कोकणचा रस्ता पूर्ण होईल आणि तेव्हा मग आपण गोव्याची राईड करूया मस्त. आणि खरंच असं संध्याकाळचा क्लायमेट आणि सोबत एवढे मित्र आपले. ऍक्च्युली आमच्याकडे इंटरकॉम पाहिजे होते, तेवढे पैसेवाले नाही आम्ही, पण इंटरकॉम असते ना खूप मजा आली असते. आम्ही सर्व एकत्र मित्र एकत्र बोललो असतो, मस्ती केली असतो खूप. आणि गाण्याची मस्ती तर तुम्हाला माहितच आहे. पण राईड मित्र प्लस आजची नाईटची आपली कॅम्पिंग होणार ते Alibag ला, सो हे बघायला खूप मजा येणार आहे. तर ब्लॉगवर आपलं कंटिन्यू राहा. आपलं रायडिंगचा ब्लॉग हा फक्त Alibag पर्यंत असेल, त्याच्यानंतर आपले नॉर्मल ब्लॉग चालू होतील, जिथे तुम्हाला कॅम्पिंग वगैरे या सर्व गोष्टी दिसतीलच. आणि आता आपण पोहोचलो जितेच्या पुढे. अजून आपल्याला जवळजवळ मला तर वाटतं एक आवरची जर्नी राहिली असेल आपली. हो. बऱ्याच दिवसांनी राईड करतोय ना, तर खूप असा बॉडी पेन वगैरे सारखं फील होतंय. आता थोड्या वेळात आशिषला पण देईन मी, पण आम्ही जोपर्यंत स्टॉप शोधतोय चहा पिण्यासाठी, कारण की चहा तर पिलाच पाहिजे राईडला. चाय नसली तर एनर्जी कुठून येणार? कारण की मेन एक हा एक रस्ता पण जातो, तो बघा, तो आहे क्लिअर व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तो आहे सांकशी किल्ला, म्हणजेच पाण्याच्या टाक्यांचा किल्ला. आणि हा मी काय बोलत होतो, तर राईड आहे तर आपल्याला टी ब्रेक घ्यायलाच पाहिजे, कारण की आपण बऱ्याच दिवसानंतर अशी राईड करत असतो ना, नेहमी थोडे थोडे ब्रेक घेतले पाहिजेत, कारण की आपला लक्ष एवढं कॉन्सन्ट्रेट नसतं होत. सो थोडे थोडे ब्रेक घ्या, आरामात गाडी चालवा, काय घाई नसते. जिथे ओव्हरटेकची गरज होती तिथे ओव्हरटेक करा, कारण की राईड हे घाई घाई करायची गोष्ट नाहीये, तर ती अनुभवाची एक गोष्ट आहे. आणि माझा दादा आणि मी पण लवकरच एक आमची फर्स्ट मेला राईड होणार आहे, ती पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. माझा दादा म्हणजे हितेश, म्हणजे ऍक्च्युली माझा दादा आहे म्हणून मी आहे, कारण की तो खूप सपोर्ट करतो, त्याच्यामुळं मला असं फिरायला भेटतं, फ्रीडम फील एकदम. तर मित्रांनो व्ह्यू बघू शकता, किती भारी असा व्ह्यू आहे. हाच कारण आहे की आम्ही लवकर निघतो आणि गणेश कुठं राईड करतोय, राहुल कुठं बाहेर पाठी थांबलाय काय माहिती. पण व्ह्यू बघा, सनसेट व्हायला आलाय आणि आम्ही चाललो Alibag च्या दिशेने. आणि ऍक्च्युली हे तुम्ही बोलत असाल KTM ची, ऍक्च्युली माझं स्वप्न आहे की KTM 250 bike घ्यायची. त्याच्यासाठी मी रायडिंग गिअर सर्व घेऊन ठेवलेले आहेत. ऍक्च्युली रायडिंग गिअर्स का घ्यावे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपण जेवढं आपल्या बाईकला जपतो तेवढंच आपण आपल्या जीवाला पण जपला पाहिजे. कारण की रायडिंग गिअर्स काही जास्त महाग नाही येत. आता मी हेल्मेट जो वापरतो तो ॲक्सरचा हेल्मेट आहे, त्याची किंमत जास्तीत जास्त 5000 रुपये आहे. आणि जो रायडिंग जॅकेट वापरतो त्याची किंमत जास्तीत जास्त 8000 रुपये. म्हणजे असे 12-13 हजार रुपयामध्ये आपण स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो. तर आणि अमेझॉन वगैरे या वेबसाईटवर म्हणजे सर्व EMI वर वगैरे अवेलेबल आहेत. तर आपण 12-13 हजार रुपयामध्ये स्वतःला प्रोटेक्ट का नाही करून घेऊ शकत? म्हणून तुम्हाला सांगतो, EMI वाढला तरी चालेल, खर्च झाला तरी पण चालेल, कर्ज वाढला तरी चालेल, पण फिरला पण पाहिजे, स्वतःला प्रोटेक्ट पण केलं पाहिजे आणि अशी राईड पण केली पाहिजे. ही खरी मजा आहे, ही खरी मजा आहे राईडची. चला लेफ्ट साईड, लेफ्ट साईड. तर मित्रांनो आपलं टर्न आलेला आहे आणि इकडनं आता आपल्याला लेफ्टला जायचं आहे, म्हणजे आपला Alibag चा टर्न आलेला आहे इकडनं. तर आता वन वे स्टार्ट होईल आपल्याला परत. आता बघू राईड करायला इथं ट्रॅफिक नसावी, नाही तर वडखळच्या टर्नवर खूप ट्रॅफिक असते.
मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही किती मजा करतोय आम्ही. गणेश भाऊ जाम खुश आहे, कारण की त्याच्याकडे दोन दोन गुड न्यूज आहेत. बाबा, सांगशील का आपल्या पब्लिकला?
नाही, गुड न्यूज नको सांगायला आता. गुड न्यूज सांगेन तुम्हाला.
पाप लागेल, पाप लागेल.
नाही, कुठेतरी मनाला दुःख होईल.
असंच असतं रे भाई, कोणाची खुशी तर कोणाचा दुःख असतो भावा, यालाच तर दुनियादारी म्हणतात.
याला दुनियादारी ना, यालाच प्रेम म्हणतात.
प्रेम, गण्याचा प्रेम. आता जाऊ दे, आता तुम्हाला काय सांगायचं, तुम्हाला सगळ्याच माहिती आहे गण्याचा प्रेम कसा आहे ते. चला तर आशिष तिकडे एकलोता भाई बिचारा काय विचारत आहे काय माहिती. आशिष काय आला? आशिष जाम विचारत आहे. आणि आपली डुकडुक जाम भारी चालते, मजा येते जाम. आणि तुम्हाला खरंच सांगतो की कधी पण राईड करायची असेल तर गाडी वॉश करून आणा, एकदम भारी चालते गाडी, एकदम स्मूथ चालते. चला तर जाऊया आता पुढे.
आताच आपण JSW company पार केलेली आहे आणि बघू शकता Alibag चा वन वे चालू झालेला आहे. आणि हा बघा, हा व्ह्यू बघा, काय व्ह्यू आहे मित्रांनो. या व्ह्यू साठी तर आम्ही आलो आज सर्व मित्र आमचे फिरायला. अप्रतिम असे दृश्य आहेत, ट्रकच्या मुळे दिसत नाहीये, थोडं स्लो डाऊन करतो गाडी. हे बघा व्ह्यू बघा, व्ह्यू इकडे बघा, हा खाडी किराणा, तिकडे JSW company, इकडे पण JSW company, आणि हा समोर आहे तो आपले सूरज देवता राहुल. राहुलला पण व्ह्यू खूप आवडलेला आहे. बघू शकता अखंड पसरलेला असं समुद्र किनारा आणि हे समोर सूरज देवता. <laughs> तर मित्रांनो, अशा रोडवर असं होतं ना की आपल्याकडे एखादी बाईक, आपली आवडती बाईक पाहिजे, सोबत मित्र पाहिजेत आणि गप्पा करणारे मित्र पाहिजेत. ऍक्च्युली आता काही का आमच्याकडे इंटरकॉम नाही म्हणून, आता इंटरकॉम वगैरे असतं ना तर खूप भारी मजा आली असती या रोडवर बाईक रायडिंग करायला. आणि आमचं स्वप्न आहे की प्रत्येक मित्राकडे आमच्या बाईक असावी चांगली स्पोर्ट्स वाली, आणि आम्ही सर्व मित्र सिंगल सिंगल असे बाईक राईडवर जाऊ. आणि बघू शकता आशिषने आता बाईक चालवायला घेतलेली. ऍक्च्युली वहिनीने नाही सांगितलं, पण गणेशला थोडा प्रॉब्लेम होत होता, तो ऑटो जास्त चालवतो आणि बाईक कमी चालवतो. पण आपला आशिष भाऊ बाईक चालवायला एक्सपर्ट आहे खूप. आशिष भाऊ बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता Alibag बोललं तर मच्छीचा आणि समुद्र किनाऱ्याचा असा एरिया. आणि बघू शकता रस्त्याला जाता जाता ना बरेच तुम्हाला असे म्हणजे मासेमारी पाळणारे जे पाळीव मासे असतात, म्हणजे जे जिताडे माशाची पिल्ली, काळे माशांची पिल्ली असे सर्व मिळतील. आणि असं उन्हाचा सीझन असला ना की या रोडला खूप गर्दी असते. आज सॅटरडे, पण उद्या जेव्हा संडे असेल तेव्हा इथे पूर्ण रांगात रांगा लागल्या असतील गाड्यांच्या. हा, आता असं झालंय की कधी एकदाची बीचवर पोहोचतोय. अजून आमची जवळजवळ अर्ध्या पाऊण तासाची राईड बाकी असेल. आता आम्ही पोहोचू कार्ले किंडला, कारण की आपली जन्मभूमी आणि आपली कर्मभूमी ही सागावच आहे. सागाव, डोंबिवली, ठाणे, पालघर ही सर्व आपली आगरी कोळ्यांची वस्ती. आणि आगरी कोळ्यांची माय म्हणजे आपली एकवीरा आई. यासाठी एक गाणी झालाच पाहिजे, तो म्हणजे आई तुझे देऊळ साजतै गुलाले डोंगरान गो, गुलाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाले उरवून चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान, ओ आई तुझे देऊळ साजतै गुलाले डोंगरान गो, गुलाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाले उरवून चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान. आता चैत्र महिना चालू आहे आणि तुम्हाला माहितीच आहे आपल्या एकवीर देवीची पालखी आहे. तर पालखीला तर जात नाही आपण, पण लवकरच एकवीर आईच्या दर्शनाला नक्कीच जाऊ. आणि बघू शकता सॅटर्डे संडे बोलला तर अशी गर्दी भेटणारच तुम्हाला. बघूया आता आपल्याला कुठे गाडी टाकायला भेटते तर. ये मिल गई अपने को जगह और आपण दबा दी एक गाडी. तर मित्रांनो, आता आपण आहोत पोयनाड मार्केटला. पाठीमागं पोयनाड मार्केट आहे आणि तुम्हाला माहित आहे आपली आगरी कोळी लोक जास्त करून इथंच येतात, कारण की इथं मिरचीचा भाव जरा कमी असतात म्हणून. आणि इथले सफेद कांदे पण जाम भारी लागतात, आंबे पण जाम भारी लागतात. तुम्ही येलं का तर घेत जा. आणि मेन मच्छी आम्ही उद्या मच्छी नेणार आहोत. आज श्री बजरंगबलीचा जन्मोत्सव आहे म्हणून आम्ही नॉनव्हेज खाणार नाहीये. आम्ही घरूनच आमची शिदोरी घेऊन आलोय आणि बीचवर रात्री तीच खाऊ. तर खूप मजा येणार आहे आज बीचवर. आणि या पोयनाडच्या रस्त्याला आता पुढेच आपल्याला कार्ले खिंड लागेल. ही आहे कार्ले खिंड आणि हा कार्ले खिंडीचा रस्ता बघू शकता किती वेड्या वाकड्या वळणाचा रस्ता आहे. आणि मला तर वाटतं कदाचित या खिंडीला देखील आपल्या महाराजांचे पदस्पर्शांनी महाराजांच्या पावन झालेली ही खिंड असेल. आणि आता पुढे गेल्यावर तिचा व्ह्यू बघा फक्त तुम्ही, चारही साईडनी झाडं आणि मधीतून असा रस्ता, अशी ती खिंड आहे. जबरदस्त एवढा वाटतो ना व्ह्यू तिथला. आणि सर्व गाड्या लाईनने. ॲक्च्युली हा रोड असा आहे ना मित्रांनो, इथं घाई करून चालत नाही. भलेही 10-15 मिनिटं लेट झाली तरी चालतील, पण एवढे स्पीडला इथं बसेस कार वगैरे येतात ना, त्याच्यामुळं आपण सावकाश गेलं तर ते बेटर राहील. कारण की आपली वाट हे आपले घरचे जास्त बघत असतात. आपल्याला घाई, आपण बोलतो इकडनं की पटापट जाऊ, पण आपले जे घरचे जेवढे वाट बघत असतात ना, त्यांच्यासाठी आपण जरा स्लो, आपण जरा विचार करून गाडी चालवली पाहिजे. आणि बाईक राईड करताना तर मेन नियम हाच आहे की किती पण घाई असू देत, जर तुम्ही नाहीतर तुम्हाला जेव्हा क्लिअर रोड भेटतो तेव्हा तुम्ही तो डिस्टन्स कव्हर केला पाहिजे. आणि आता जर तुमचा जर समजा असा वेडेवाकडे वळण आहे तर तिथं हा डिस्टन्स तुम्ही थोडं स्लो झाला तरी काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला काय एवढी घाई नसते रायडिंगची. आणि रायडिंगचा मेन उद्देशच आहे की पूर्ण मजा घेत घेत आपण ड्राईव्ह केलं पाहिजे. आणि हा आहे कार्ले खिंडचा व्ह्यू. हा बघा, ही आहे कार्ले खिंड. आणि बघू शकता इकडे दोन्ही साईडनी झाड आहेत. आणि आता कमानी लागेल बघा, खूप भारी असं वाटतं इथला व्ह्यू पूर्ण. आता पूर्ण गाड्या वरती जातील आणि अर्धा एक रस्ता राईट साईडला जातो. हे बघा, ही गाडी चालली ना, इकडे राईटला रस्ता जातो, तोच आपल्याला रेवस वगैरे साईडला जातो. म्हणजे जिकडे आपली रेवस मांडवाची जेट्टी वगैरे येते ना, तो हा रस्ता इकडनं जातो. आणि हा घाटाचा रस्ता चालू होतो कार्ले खिंडीचा. आणि घाट रस्ता हा खूप डेंजर आहे ॲक्च्युली. रात्री कधी आलात ना पूर्ण काळोख असतो इथं, पण खूप भारी पण वाटतं इथं ड्राईव्ह करायला. ॲक्च्युली जरी काळोख 7-7:30 वाजले असतील तरी उजेड खूप आहे, चंद्राचा उजेड. आणि समोर पोलीसची लाईट आहे, मला वाटलं वीज वगैरे चमकते की काय, पण आता इथं घाटदेव लागेल. आणि घाटदेव म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की जिथं कोणताच व्यक्ती पाया पडल्याशिवाय, म्हणजे जिथं नतमस्तक झाल्याशिवाय कोणताच रायडर किंवा कोणतेही ड्रायव्हर त्याच्या पुढे जात नाही. भलेही उतरून पाया नाही पडले तरी गाडीवरून आशीर्वाद घेतील आणि मगच पुढे जातील. असंच कोकणात जाताना पण एक रस्ता आहे की जिथं म्हणजे पाया पडल्याशिवाय कोणी पुढे नाही जात. I think तरी कशेडी घाटाच्या पुढे येते की सावंतवाडीच्या इकडे. मी जवळजवळ 6 वर्ष अगोदर गेलेलो, सो मला एक्झॅक्ट अशी आयडिया नाही आहे. आणि इकडे हे आपला ओव्हरटेक करताना पण खूप विचार करून करायला लागतो, कारण की एक चूक आपल्याला खूप महागात पडू शकते.
आणि व्हॅन अशी मोठी अवजड म्हणजे कसं असतं माहिती आहे मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला समोरचा पूर्ण व्ह्यू दिसत नाही ना, म्हणजे पूर्ण समोरची गाडी दिसत नाही तोपर्यंत आपण ओव्हरटेक नाही केलं पाहिजे. कारण की असं बघा टर्निंगला खूप स्पीडली गाड्या येतात आणि त्याच्यामुळंच अपघात खूप होतात या रोडला. म्हणून आपण सावकाश गाडी चालवू, सावकाश जाऊ. कारण की आमच्या आशिष भावाची पण जिम्मेदारी घेतलेली आहे. वहिनीला सांगितलं तुमच्या नवऱ्याला जसं आम्ही घेऊन चाललोय तसंच सुखरूप आम्ही घेऊन रिटर्न येऊ. सो आता घाटदेव लागेल आपल्याला आणि घाटदेवाचं आपण दर्शन घेऊयात आणि मग पुढे डायरेक्ट भेटूयात ते Alibag नागाव बीचला. बघूया कोणत्या बीचवर स्टे करायचं आपल्याला, मेन इम्पॉर्टंट ते आहे. कारण की आपल्या बाईक्स पण आपल्याला लावायला लागतील. मेन गोष्ट म्हणजे बाईकची पण काळजी घ्यायला लागेल आणि आपल्याला पण समुद्रापासून खूप लांब लावायला लागेल. तर हा बघू शकता मित्रांनो, हा घाटदेवचा मंदिर आहे, पात्रुदेवी मंदिर, कार्लेखिंड गोटेघर. तर जाऊया देवीच्या पाया पडूया, पात्रादेवी माते की जय. तर मित्रांनो फायनल येऊन पोचले आपण Alibag च्या टर्निंगला. बघू शकता हा इकडं Alibag ला रस्ता जातो आणि आपल्याला जायचं इकडे. काय घ्यायचं का खायला? पाण्याचे बॉटल वगैरे इकडनंच घ्यायला लागतील आपल्याला. चल बघू, चल पुढे. चला तर मित्रांनो जाऊया पुढे. आपल्याला अजून डेंजर डेंजर रस्ते भेटणार आहेत. सो पुढच्या व्ह्यूसाठी थांबू आपण. आणि ॲक्च्युली हात पण दुखायला लागले माझे खूप, कारण की हे ग्लव्स घातलेत ना ॲक्च्युली कम्फर्टेबल फील नाही होत, कारण की आपल्याला काय सवय नाही असे ग्लव्स वगैरे विअर करायची. आणि जॅकेटने थोडं कम्फर्टेबल वाटतंय, पण हे हा ॲक्सरचा जो हेल्मेट आहे ना तो जरा हेवी क्वालिटीमध्ये आहे, त्याच्यामुळे जरा मानेला वगैरे त्रास होतोय त्याचा. पण काय नाही, बघू शकता वरती चांदो मामा आपला. आणि मी आज इंस्टावर एक गोष्ट बघितली की आज चंद्र रात्री 5:30 वाजता आपल्या इथं जरा पिंक कलरमध्ये दिसणार आहे. तर आम्ही बीचवर असू तर तो नजारा नक्की टिपू आणि तो आपल्या नॉर्मल ब्लॉगमध्ये तुम्हाला देखील बघायला भेटेल. सो बघू आता नक्की आहे की इंस्टाग्रामला तुम्हाला माहिती आहे जरा जास्तच काहीतरी म्हणजे बडवून चढवून सांगतात. रात्रीचे 8 वाजायला आले तरी नागाव बीचच्या पुढे एवढी ट्रॅफिक आहे, कारण की सॅटर्डे संडे. आणि तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की हे बघून पण चांगलं वाटतंय मला, कारण की लोक गोवा वगैरे सोडून आपला कोकण, आपला Alibag विभाग फिरायला येत आहेत. आणि खरंच गोव्याला होणारी लूटमार थांबली पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांनी गोवा वगैरे न बघता आपला हा सुंदर असा कोकण बघितला पाहिजे, कारण की कोकणाची मजा आहे ती दुसरी कुठेच नाही. तुम्ही बघितलंच असेल किती ट्रॅफिक लागलेली होती तिकडे. आणि आता पोचलो आपण रेवदंड्याला. रेवदंडा ऑलमोस्ट बीच क्रॉस केला आपण. आणि तुम्हाला आता दाखवतो विकास, हे विकास, हे बघ काय अरे एक नंबर ना, इकडे बघ, हा रेवदंडा किल्ला आहे, हा रेवदंडा किल्ला आहे, कालोखात दिसणार नाही पण विकास बाबा खरी मजा ना आता तुला समोर दिसणार आहे, समोर तुला दिसेल बघ ना बाबा. विकासला माहित नाही ऍक्च्युअली, विकास पहिल्यांदा आला आमच्या जोडीला. सो आता त्याला पण आणि तुम्हाला पण, तुम्ही बरेच वेळा Alibag ला पण आला असाल, पण Alibag च्या या ब्रिजचे म्हणजे जे रेवदंडा आणि काशीद बीचला कनेक्ट करतो या ब्रिजचे तुम्ही रात्रीचे व्ह्यू कधी बघितले नसतील तर आपण ते दाखवणार आहोत आपल्या रायडिंगच्या चॅनल मार्फत, म्हणजे आपला आगरी ट्रेकर्स या युट्यूब चॅनलच्या मार्फत. तर आपण आता थोडं साईडला थांबू पुढे गेल्यावर. हे बघा इकडं अथांग पसरलेला असं समुद्र आणि इकडं बघा इकडं होड्या वगैरे सर्व आहेत आणि आपली गाडी चालली. किती भारी वाटते बघा गाडीची लाईट बीट, आपल्या लाईट बघा किती भारी वाटते आपल्या गाडीची. आणि समुद्र बघा किती, हा तिकडे शिप आहे, होड्या आहेत आणि इकडं पण शिप्स आहेत बरं. आणि पाठीमाग रेवदंडा बीच आहे. तर खूप भारी वाटतं असा एकदम थंड क्लायमेट झालाय पूर्ण आणि आपण त्याच्यावर राईड करतोय. आता जवळजवळ एक 10 ते 15 मिनिटात आपला डेस्टिनेशन येईल काशीद बीच आणि तिथे गेल्यावर आपला ब्लॉग एंड होईल. तर ये बा उर्पऱ्या उर्पऱ्या पापा की परिया स्कूटी चलाते हुए पापा की परिया <laughs> ए पापा की परिया म्हणजे उडाला मग. अरे बाई पोरींपासून कधी पण लांब राहायचा, कधी पण ब्रिज ब्रिज कुठे पण गाडी चालवत असेल ना तुम्ही 10 फूट लांब राहायचा, कधी कुठे टर्न मारतील ना सांगता नाहीत बाई. तर आता इथून आपल्याला राईट टर्न मारायचा आहे, लेफ्ट टर्न आहे तो जातो रोहा MIDC ला. आणि इकडेच बिर्लाचा गणपती मंदिर आहे, खूप भारी आहे या साईडला, पण आपल्याला जायचं या साईडला.
तर मित्रांनो जरा स्टॉप घेतलाय कारण की राहुलने बघा पाण्याच्या बॉटल वगैरे आणल्यात आणि आता आपल्याला जायचं आहे काहीतरी टाइमपास खायला घ्यायला. इकडं बघा अवतार कसा झाला आमचा, काय राहुल?
हा, पूर्ण डेंजर.
डेंजर आणि वाट लागले पूर्ण. आता झाले कधी एकदाशी पोचता, आता 10-15 मिनिटात पोचू आम्ही आणि मग आपला कॅम्प परत टेंट लावायचा आणि आपला रायडिंगचा ब्लॉग तिथे एंड होईल. सो आता जरा शॉपिंग करतो इथे बोर्ली नाक्यावर आहे आम्ही आणि शॉपिंग झाली की मग जाऊयात मस्त आपल्या काशीद बीचला. मित्रांनो आम्ही ड्राईव्ह करतोय काशीद बीच रोडला आणि हे बघून मला एकच गाणे आठवतंय, कुठला रस्ता कुठली वळण कसला हा अंधार, कसलं घरट कसली वळण कसला हा अंधार. बघू शकता किती भयानक असा रस्ता आहे, पण याच कालोखात आता आम्हाला स्टे करायचा आहे. आता डेस्टिनेशन येईल जवळच, म्हणजे 5 मिनिटात आम्हाला डेस्टिनेशन आपल्या. आणि
इथे आपले पोरांची पाठीमागे आहेत. हा जंगल रोड आहे पूर्ण. खूप भारी वाटतंय आता इथे या रोडवर राईड करायला. आणि खरंच तुम्ही याल ना कधी, म्हणजे आपण दिवसाचा बरेच याला, मी फर्स्ट टाइम असं नाईटला राईड करतो या रोडवर. तर या साईडला आपला काशीद बीच आहे आणि या साईडला आपल्याला स्टे करायचं मित्रांनो. आता बघूयात की बीचच्या आजूबाजूला कुठं गाड्या लागलेल्या आहेत की नाही. इथे दिसतात थोड्याफार गाड्या लागलेल्या, पण नक्की आपल्याला स्टे करायला भेटेल की नाही भेटेल ते पण काय अजून आयडिया नाही आम्हाला. तर बघूयात. आणि गाडीची लाईट बघा, तर गाडीची लाईट किती जबरदस्त वाटते. आणि समोर कुत्री आहेत. अय कुत्र्यानो, विकास काय बोलतील या कुत्र्यांना यार, भर रात्री पण करतात. तर मित्रांनो डेस्टिनेशन आलाय आपला. आणि हे बघा आपले सर्व बायकर्स बाकीचे, सचिन, गणेश, राहुल, आशिष भाई. कसा खौफनाक माहोल आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा एकदम कालोख.
आपण एकदा आलेलो आहे.
आणि आशिष, तुला मला तर वाटतं 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आठवत असेल, आपण याच बीचवर रात्री येऊन झोपलेलो.